श्री स्वामी समर्थ. प्रत्येक स्त्रीचे आरोग्य सुधारणारी बहुगुणी आरोग्यदायी जवसाची चटणीचे फायदे तुम्हाला सांगते. व्हिडिओ स्किप न करता बघा. इथे आपण अर्धा किलो जवस घेतलेला आहे. जवसाला आपण चांगलं टम्म फुगेपर्यंत भाजून घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण इथे चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळीला आपण स्लो गॅसवरती आपण भाजत राहायचं आहे सर्व साहित्य. अर्धी वाटी आपण तीळ घेतलेला आहे. तीळही चांगलं परतून घेतलं. आपण अर्धी वाटी लसूण घेतलेला आहे. लसूण पण चांगला मिक्स करून चांगला परतून घ्यायचा आहे. एक चम्मच आपण इथे जिरे घेतलेत आणि तेही चांगलं आपण भाजत राहायचं आहे. भरपूर कढीपत्ता घेतलेला आहे. सर्व साहित्य आपण चांगलं खरपूस असं भाजून घेतल्यानंतर काढून घ्यायचं आहे आणि आपण थंड करायला ठेवायचं आहे. पाच सात मिनिटानंतर थंड झाल्यावरती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. एक चम्मच हिंग, चार चम्मच लाल तिखट, चवीनुसार मीठ टाकून मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. खूप छान अशी आरोग्यदायी जवसाची चटणी तयार आहे. केस गळण्यापासून ते कफ, सर्दी, सांधेदुखीवर आणि वजन कमी करण्यास रामबाण अशी जवसाची चटणी तयार आहे. जाता जाता चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.